सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन अशा ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणसाल, ताई, आता तुळजापूरला वगैरे गेलता का तुम्ही? तर तुळजापूरला मी नाही गेले, म्हणजे गेले होते पण खूप दिवस झाले जाऊन. तर पेंटिंगमध्ये हा व्हिडिओ होता, तर म्हणलं चला टाकूया. तर खूप दिवस झाले हा व्हिडिओ पेंटिंग होता. मी बघता बघता गॅलरी चालताना मला हा व्हिडिओ सापडला. तर तुम्हाला कसा वाटतं व्हिडिओ सांगा. तर घाटामध्ये असंच उतरलं तर शिवाजी महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन असं चाललो पुढे पुढे. तर खूप उशीर झाला होता, त्यामुळं खाली गाडीवरून काय उतरलं वगैरे नाही. तर दर्शन घेऊन चाललो पुढे. तर वाटचालीसाठी तर खूप म्हणजे उशीर, 11:30 12 वाजले होते आम्हाला. तर तिथे होतं बघा. तर तुम्ही पाहिलं तर जुनं स्टँड, आता आहे इथं नवं स्टँड. तुम्ही कधी आलता का नाही? तर तुळजापूरच्या मंदिरासाठी हा हे वाट आहे बघा. पलीकडे आता बघितली ना, तर ते वाट जाते तुळजापूर मंदिर, तुळजाभवानी मंदिरासाठी, मंदिराकडे, आई भवानीकडे. तर आम्ही काही गेलो नव्हतो, तर खूप उशीर झाला होता, 12 वाजल्या होते त्यासाठी. तर बघा, हे ते आहे नवं स्टँड. तुम्ही कधी कधी गेलता का नाही ते कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. चला, भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आता तुम्ही.